लग्नानंतर स्त्रीचं नाव बदलावं का हा मुळी कधी प्रश्नच उपस्थित झाला नाही. विशेषतः घटस्फोटित किंवा पुनर्विवाह स्त्रियांच्या बाबतीत तर अधिकच. त्या स्त्रीच्या अस्मितेशी काही संबंध आहे अशी जाणीवही होऊ नये इतकी ती अंगवळणी पडलेली गोष्ट आहे. मग त्याचे वेगवेगळे कंगोरे बोचू लागणे ही गोष्ट तर दूरच. पुरुषप्रधान संस्कृतीत स्त्रीने पुरुषाच्या अधीन राहावे ही समाजमानसाने पूर्णतः स्वीकारलेली गोष्ट असल्यामुळे पिढ्यानपिढ्या त्यात कुणाला काही वावगं वाटलेलं नाही. परंतु गेल्या पन्नास साठ वर्षात स्त्रीविषयक कल्पना भराभर बदलत गेल्यामुळे आणि स्त्रीमुक्तीचे वारे वाहू लागल्यामुळे स्त्रीची अस्मिता आणि स्त्रीचा समान दर्जा या जाणीवा निर्माण झाल्या. सुधारकांच्या धडपडीमुळे, स्त्रियांच्या स्वप्न प्रयत्नांनी आणि स्त्री सुधारणाविषयक कायद्यांच्या द्वारे हे घडत गेलं. स्त्रियांनी बरीच मजल गाठली आहे तरी स्त्री पुरुष समानता अजूनही पूर्णांशाने बघण्यात दृष्टीपथात आलेली नाही. स्त्री सुधारणेच्या या प्रवासातील लग्नानंतर स्त्रीचं नाव बदलावं का हा प्रश्न एक मैलाचा दगड ठरावा. आपल्याला पूर्णपणे समानतेकडे जायचे असेल तर हा दगड ओलांडावा लागेल. एकविसाव्या शतकात पदार्पण केल्यानंतरही आपण हा दगड ओलांडू शकत नाही का, यावर आता विचार करणं गरजेचं आहे. नमस्कार, मी संजना खंडारे, स्वागत करते तुमचं Baimanusमध्ये. समानतेकडे जाण्यासाठी लग्नानंतर स्त्रीचं नाव बदलावं का हा मैलाचा दगड ओलांडण्याची या देशात लाखो विवाहित आणि घटस्फोटित महिलांची इच्छा जरी असली तरी आता एका नव्या जाचक सरकारी नियमामुळे नारी शक्तीच्या संकल्पनेला तडा गेला. काळाची चाके पुन्हा उलटी फिरवण्याचा प्रयत्न सरकार पातळीवर सुरू आहे. महिलांचं आडनाव बदलण्यासंबंधी केंद्राच्या गृहनिर्माण आणि शहर व्यवहार मंत्रालयाने एक अधिसूचना जारी केली आहे. त्यानुसार घटस्फोटित महिलेला सासरचे आडनाव बदलून पुन्हा माहेरचे आडनाव लावायचे असल्यास तिच्या पतीचे ना हरकत प्रमाणपत्र वा घटस्फोटाची कागदपत्र सादर करणं अनिवार्य करण्यात आलंय. केंद्र सरकारने जी अधिसूचना दिली ती अशी की घटस्फोटित महिलांना सासरचे आडनाव काढून पुन्हा माहेरचे आडनाव वापरायचे असल्यास पतीचे ना हरकत प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाची कागदपत्र आवश्यक आहेत. घटस्फोटाच्या कागदपत्राची प्रत किंवा पतीचे ना हरकत प्रमाणपत्र सादर केल्यानंतरच महिला माहेरचं आडनाव लावू शकते. माहेरचे आडनाव लावण्यासाठी पतीच्या ना हरकत प्रमाणपत्राबरोबर संबंधित महिलेचे ओळखपत्र, मोबाईल क्रमांक अर्जाबरोबर जोडणं आवश्यक आहे. घटस्फोटाचे प्रकरण न्यायालयात असल्यास अंतिम निकाल लागेपर्यंत संबंधित महिलेचे नाव बदलण्याची प्रक्रिया केली जाऊ शकत नाही. ही अधिसूचना नाव बदलण्याच्या आपल्या अधिकाराच्या स्वातंत्र्याविरोधात आहे असं म्हणत दिव्या मोदी टोंग्या यांनी दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली. ही अधिसूचना महिलांचं स्वातंत्र्य आणि त्यांच्या खासगीपणावर गदा आणते, लिंग भेदभाव प्रदर्शित करते असे आक्षेप दिव्या मोदी यांनी घेतलेत. विवाहानंतर दिव्या यांचे आडनाव मोदी टोंग्या असं केलं गेलं होतं. केंद्र सरकारच्या अधिसूचनेमुळे दिव्या यांना आपल्या माहेरचं आडनाव वापरण्यास प्रतिबंध करण्यात आला, त्यास त्यांनी आव्हान दिले आहे. दिव्या मोदी यांच्या या आक्षेपावर न्यायालयाने केंद्राकडून उत्तर मागवले.
कुणालाही आपले नाव बदलायचे असेल तर राजपत्रक गॅझेट ही व्यवस्था आधीपासून प्रचलित आहे. ती सोडून एकतर घटस्फोटाची प्रत द्या किंवा पतीचं नाव काढून माहेरचं नाव लावण्यासाठी नवऱ्याकडून ना हरकत प्रमाणपत्र आणा, हा नवा नियम कशासाठी? विवाहानंतर माहेरचं नाव न बदलता तसंच ठेवणाऱ्या स्त्रियांना सरकारी पातळीवर अनेक तांत्रिक गोष्टींना तोंड द्यावं लागतं. दिव्या मोदी यांच्या आक्षेपावर न्यायालयाने केंद्राकडून उत्तर मागवलंय. कुणालाही आपलं नाव बदलायचं असेल तर राजपत्र गॅझेट ही व्यवस्था आधीपासून प्रचलित आहे. ती सोडून एकतर घटस्फोटाची प्रत द्या किंवा पतीचं नाव काढून माहेरचं नाव लावण्यासाठी नवऱ्याकडून ना हरकत प्रमाणपत्र आणा, हा नवा नियम कशासाठी? विवाहानंतर माहेरचं नाव न बदलता तसंच ठेवणाऱ्या स्त्रियांना सरकारी पातळीवर अनेक तांत्रिक गोष्टींना तोंड द्यावं लागतं. अलीकडे परिस्थिती किंचित बदलली असली तरी याआधीच्या पिढीतील लग्नानंतर नाव न बदललेल्या स्त्रियांनी ration card, bank, passport, Aadhaar या सरकारी कागदपत्रांवर आपलं नाव बदललं जाऊ नये तसेच राहावे यासाठी या यंत्रणांचे उंबरठे झिजवलेत. बदलत्या समाजाप्रमाणे घटस्फोट आणि पुनर्विवाह या आजकालच्या समाजात क्षुल्लक बाबी नाहीत. त्याने नाव बदलण्याचा त्रास मात्र किती वाढतो. घटस्फोटानंतर स्त्रीला पुन्हा माहेरचं नाव धारण करावं लागतं, तसंच पुनर्विवाहानंतर पुन्हा नवीन नाव. यापेक्षा स्त्रीचं पहिलंच नाव कायम राहिलं तर? पुरुषाचं नाव कधी बदलत नाही, त्यामुळे विवाह असो, घटस्फोट असो, पुनर्विवाह असो, या घडामोडींचा त्याच्या नावावर व नावाशी निगडित व्यवहारांवर काहीच परिणाम होत नाही. तसेच स्त्रीचंही का असू नये? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.